संपदा गवळी. स्वप्नांच्या दिशेनं वाटचाल करणारे उत्तम उदाहरण म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील विद्यार्थिनी संपदा गवळी होय.
माझे नाव संपदा उमाजी गवळी. मी राहणार सिंदगी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथून आलेली आहे. मी माझी 12वी Shivaji Junior College Hingoli इथून केलेली आहे.
उच्च शिक्षण घेऊन स्वतःची स्वप्न पूर्ण करण्याची तिच्या मनात प्रचंड जिद्द होती. मात्र घरातील आर्थिक अडचणीमुळे ते तिला शक्य नव्हते.
12वीनंतर मग फार्मसी करायची म्हटलं का आली एंट्रन्स एक्झाम. त्याच्यानंतर मग मी CET दिली. CETच्या थ्रू मी 12वी म्हणजे फार्मसीला ॲडमिशन घेतलं. नंतर ॲडमिशन घ्यायचं म्हटलं का आला मला डोक्यात मोठा प्रश्न, तो म्हणजे खर्च. कारण माझी घरची परिस्थिती एवढी काही म्हणजे चांगली नव्हती. त्याच्यामुळं फार्मसी फील्डला, हा मेडिकल फील्ड आहे, त्याच्यामध्ये लाखोनी फीस आहे. त्यानंतर मला माझ्या कलिग्ज होते, त्यांच्याकडून असं कळलं का Indian post matric ही एक स्कॉलरशिप आहे. त्या अंतर्गत जे काही कॉलेजचे जे काही फीस आहे ते शासन पे करतं. त्याच्यानंतर मी हे ऐकून मी कॅपराऊंड थ्रू माझा नंबर लागला होता अरिहंत कॉलेज ऑफ फार्मसी, अहमदनगर. मग इथे आले. ह्याच्यानंतर मी इथले प्रिन्सिपल डॉक्टर योगेश बाफना सर यांच्याशी बोलले. त्यांना मी माझी अडचण सांगितली. त्यांना सांगितलं का मला असा असा प्रॉब्लेम आहे फायनान्शियली. तर सरांनीही मला इंडियन पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप ह्याच्याबद्दल सांगितलं आणि खरंच ती स्कॉलरशिप मला भेटली पण. त्याच्यानंतर मी माझं जे काही फर्स्ट इयर होतं ते केलं. त्याच्यानंतर मला हा प्रश्न पडला का आता ठीक आहे, शिक्षण झालं, शिक्षणानंतर आलं राहणं खाणं. कारण राहायचं म्हटलं का एवढ्या मोठ्या सिटीमध्ये, महानगरपालिकेची सिटी, इथं राहायचं म्हटलं का खर्च तर आलाच.
पण तिच्या या जिद्दीला साथ लाभली ती म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाची. समाज कल्याण विभागातर्फे विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा तिला लाभ मिळाला. आज ती या योजनेमुळे अहिल्यानगर शहरातील अरिहंत कॉलेज ऑफ फार्मसी या नामवंत कॉलेजमधून फार्मसीचे शिक्षण घेत आहे. या योजनेमुळे तिचं आणि तिच्या कुटुंबियांचे उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पूर्ण झालंय. या योजनेअंतर्गत भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता आणि इतर आवश्यक सोयी तिला मिळत आहेत. ही योजना आहे म्हणून आज संपदा आणि तिच्यासारखे अनेक जण उच्च शिक्षण घेऊ शकत आहेत. संपदा तिचे शिक्षण पूर्ण करून स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि घडवण्यासाठी बाहेर पडेल. तिच्या हातून मेडिकल क्षेत्रात नक्कीच उत्तम कार्य घडेल. विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ आणि ताकद देण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा समाज कल्याण विभाग कायम सोबतीला आहे.
नमस्कार, मी प्रवीण कोरगंटीवार, सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय, अहिल्यानगर. सदर योजनेचा लाभ घेण्याकरिता संबंधित महाविद्यालयास संपर्क साधावा. तसेच कोणतीही अडचण आल्यास सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, अहिल्यानगर येथे आपणास संपर्क साधता येईल. धन्यवाद.
व्यावसायिक, बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश मिळालेल्या परंतु कोणत्याही शासकीय किंवा महाविद्यालयाच्या वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा आधार मिळत आहे.